नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण निघालेलो आहोत इंग्लंडच्या एका सुंदरशा सिटीला भेट देण्यासाठी. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण जाणार आहोत लंडन विक्टोरिया कोच स्टेशनकडे. हे पहा, हे आहे विक्टोरिया अंडरग्राऊंड स्टेशन आणि आता आपण विक्टोरिया अंडरग्राऊंड स्टेशनपासून विक्टोरिया कोच स्टेशनच्या दिशेने निघालेलो आहोत. तर मंडळी, हे आहे विक्टोरिया कोच स्टेशन आणि आता आपण निघालेलो आहोत कोच स्टेशनच्या आतमध्ये. तर आपण आलेलो आहोत Victoria coach, London Victoria coach स्टेशनच्या आतमध्ये. तर इथं हे इन्क्वायरी वगैरे करण्यासाठी बोर्ड आहे. असं हे कोच स्टेशन आहे. हा गेट आहे. आपली कोच आहे 8:45, 8:40ची. त्याच्यानंतर हा डोर ओपन होईल. आपली कोच जर्नी सुरू झालेली आहे आणि लंडनच्या बाहेर आपण निघालेलो आहोत.
मंडळी, तर इथे आपली कोच जेवणासाठी थांबलेली आहे. वेदर थोडं विंडी आहे आज, तर लवकरच आता आपण कोचमध्ये बसण्यासाठी जातोय. आणि मी अजून तुम्हाला सांगितलेलं नाही की आपण कुठल्या इंग्लंडच्या कुठल्या सिटीला भेट देत आहोत. तर आपण निघालेलो आहोत यॉर्क, नॉर्थ यॉर्क इंग्लंडच्या सिटीला भेट देण्यासाठी. अशा प्रकारे कोच उभा राहिलेले आहेत आणि आता आपण कोचमध्ये बसण्यासाठी निघालेलो आहोत. तर हे हॉटेल आहे. तर आलेलो आहोत आपण इंग्लंडच्या एका सिटीमध्ये, यॉर्कमध्ये आपण आलेलो आहोत. तर हे आहे हॉटेल आणि इथं आम्ही असणार आहोत 5 दिवस. हे आमचं हॉटेल आहे आणि या हॉटेलमधून दिसणारा हा समुद्राचा view. And what a beautiful view. आणि हे त्यांचं टाउन आहे पहा.
So this is our bathroom, shower and bath. Nice little bathroom.